त्याचबरोबर माझे दोन व्हिडिओ अल्बम्स पण गाण्यांचे आलेले आहेत. माझी एक एक कविता आहे जिचं नाव आहे माणुसकी. आम्ही केलं तर अपराध गुन्हा, आम्ही केलं तर अपराध गुन्हा, तुम्ही केलं तर अलख निरंजन. असं कसं? हे बरं तुमचं. आमच्यावर नुसते वार, उत्तरं देखील गार गार. हे कसं? तोलणं मापणं असेलच तर सगळ्यांना सारखंच व्हावं ना. तोलणं मापणं असेलच तर सगळ्यांनाच सारखं व्हावं ना. नुसता वरचढीचा भाग बरा नव्हे, नुसता वरचढीचा भाग बरा नव्हे, तो ते वाटसरूही करू शकतो, ते वाटसरूही करू शकतो. कारण आपण सगळेच जाणकार, कारण आपण सगळेच जाणकार. कशाला वाहायचा हा भलताच भार? नका दाखवू हो आपला दुटप्पीपणा, नका दाखवू हो आपला दुटप्पीपणा. कोण जाणे मग तुम्हीही गमवाल आपलेपणा. समंजस असाल तर समंजसपणा दाखवा ना. उगाच हात आखडून ढोंगीपणा कशाला? येतील खूप जातीलही खूप, येतील खूप जातीलही खूप, आठवणीत राहतील फक्त माणुसकीचेच रूप, माणुसकीचेच रूप. धन्यवाद. माझी दुसरी कविता आहे भावुक. मी गाऊन म्हणते. का कुणास ठाऊक झालो आम्ही भाऊक, का कुणास ठाऊक झालो आम्ही भाऊक, चांदण्याच्या प्रतिबिंबात पाहतो तुझं लुक लुक, चांदण्याच्या प्रतिबिंबात पाहतो तुझं लुक लुक. घन ओथंबले निळ्याशार अंबरात, घन ओथंबले निळ्याशार अंबरात, पाखरे बिखरली ह्या सुन्या सुन्या मैफिलीत, पाखरे बिखरली ह्या सुन्या सुन्या मैफिलीत, हंबरत आले वासरू मायेच्या गे कुशीत, हंबरत आले वासरू मायेच्या गे कुशीत. वृक्षवल्ली वाऱ्या संगे नाचे तेही डुलत. वृक्षवल्ली वाऱ्या संगे नाचे तेही डुलत. आसमंत भरून आले अश्रूंच्याही संगत. आसमंत भरून आले अश्रूंच्याही संगत. तुझ्या अथांग मायेत माये देगे मला उसंत. तुझ्या अथांग मायेत माये देगे मला उसंत. का कुणास ठाऊक झालो आम्ही भावूक. चांदण्याच्या प्रतिबिंबात पाहतो तुझं लुक लुक. चांदण्याच्या प्रतिबिंबात पाहतो तुझं लुक लुक. धन्यवाद. ही कविता मी माझ्या आईच्या आठवणीसाठी रचली होती आणि ती आज इथे सादर करायला मला मिळाली, त्याबद्दल खरोखरच खूप छान वाटलं. आता आपल्यामध्ये आमच्या काव्यानंदच्या अध्यक्षा मेघनाताई इथं आहेत.